बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण तिसरे. नवीन नवीन गावात एसटी आली रे आली की बघायचा, जवळ जायचा फार नाद. गावात रस्त्यावर कोणाचीही गाडी मोटारसायकल दिसली की जवळ जाणारच. चार चाकी गाडीत बसून चालकाला खालचे पुढील दोन चाके कसे दिसतात या प्रश्नाचे उत्तर कुठे मिळतंय का, हा प्रश्न मला नेहमी पडायचा. तेव्हा आमच्या गावाला भरत निंबाळकर नावाचे फौजदार आले होते. ते आम्हा पोरांचं खूप लाड करायचे. साऱ्या गावात त्यावेळी एखादी मोटरसायकल दिसायची, पण कोण हात लावू देणार? हे फौजदार आम्हाला घेऊन एखादी चक्कर मारायचे. एखाद्या पोलिसाला सांगून आम्हाला मोटरसायकल शिकवायला लावायचे. पुढे हे फौजदार आमच्या गावच्या देशमुखांचे जावई झाले. एके दिवशी भाऊ म्हणाले, दहावीची आता परीक्षा संपली, सुट्टीत बसून काय करतोस? निकाल लागल्यावर पुढल्या शिक्षणासाठी परगावी जावे लागेल. कपडे, वह्या, पुस्तके, फीज वगैरे कामासाठी पैसा लागणार. सुट्टीत काहीतरी काम कर, तेवढाच हातभार लागेल. गावाजवळ तीन किलोमीटर अंतरावर चिंचोली नावाचे गाव. तिथल्या शंकरांना दूधवाल्याला भाऊनीच एके दिवशी विचारले. महिना तीस रुपये पगार ठरला. जवळच्या चिखुर्ड्या गावचे दूध गोळा करून गावात आणायचे. गावातले दूध घरी गोळा व्हायचे. मग या दोन्ही ठिकाणचे दोन तीन घागरी दूध सायकलला बांधून चिंचोलीला नेऊन द्यायचे. सायकल त्या दूधवाल्याचीच. एके दिवशी तो दूधवाला म्हणाला, दूध वाढव, चार पाच रुपये पगारही वाढवतो आणि ही जुनी सायकलही चाळीस रुपयास देऊन टाकतो. भाऊला विचारून सांगतो असं मी म्हणालो. भाऊजवळ हा विषय काढताच भाऊ म्हणाले, आपलं शिक्षणासाठी पैशाचं बघ, बारा भानगडीत शिरू नकोस. आई भाऊंना समजावत म्हणाली, कमी पैशात सायकल मिळाली, घेऊ द्या, तुम्हाला शेताकडेही जायला होईल. भाऊ गप्पच. तरीही दुसऱ्या दिवशी दूधवाल्याला सायकल घेतो म्हणालो. मनात पाप आलं. दुधात थोडं पाणी मिसळलं तर पंचवीस तीस लिटर दुधात थोडं बहुत पाणी सपादणार नाही का?
असा विचार करून तसे इतरांसारखे वागायला चालू केलं. गावाबाहेर येताच एका विहिरीजवळच्या हौदातलं चार पाच दिवस रोज तीन चार लिटर पाणी घातलं. एके दिवशी बांधावरून सायकल घसरली. बांधलेल्या घागरी सुटल्या. आता कोणत्या घागरीला आवरू? तिन्ही घागरी उताराला घंगळत चालल्या. एक एक करत कशातरी तिन्ही घागरी धरल्या. फार झाले तर सारे मिळून आठ दहा लिटर दूध शिल्लक राहिले असते. रडत रडत दूधवाल्याचे घर गाठले. त्याने लांबूनच ओळखले. म्हणाला, पडल्या का पालत्या घागरी? नाहीतरी अशात पातळच दूध येत होतं. मी काहीच बोललो नाही. त्या नुकसानीच्या भरपाईत माझ्या त्या महिन्याचा पूर्ण पगार काटून घेतला. हातात काय आलं? या घटनेनं मला खूप मोठा धडा दिला. पुन्हा आयुष्यात बेईमानी करायची नाही असं ठरवलं. सायकलीचं स्वप्न तसंच राहिलं. दहावीचा निकाल लागला. सत्तावन्न टक्के गुण पडले. शाळेत दुसरा आलो. कोणी म्हणाले कॉलेजला प्रवेश घेऊन विज्ञान घ्या, कोणी म्हणाले इंग्रजी झेपणार नाही, कला शाखा घ्या. अनेकांची चर्चा सुरूच होती. माझे काही शिक्षक म्हणाले, खूप दिवस शिकण्यासारखी तुझी परिस्थिती नाही. एकतर I T I करून मेकॅनिक हो, नाहीतर डी एड करून शिक्षक होणं चांगलं. शिक्षकच झालेलं बरं, भाऊ म्हणाले. मलाही तसंच वाटत होतं. लातूरच्या शासकीय डी एडला नंबर लागला. एस टीचा पास काढला. मुक्कामाच्या पहिल्या गाडीनं सातपर्यंत जायचं. तेवढ्या भल्या पहाटे आई स्वयंपाक करून पटकारात भाकरभाजी बांधून द्यायची. तिथं मोकळ्या मैदानात एखाद्या झाडाखाली बसून सकाळी जेवायचे. डी एड दहाला होते. तोपर्यंत सुचलेल्या कविता लिहित बसायचो. ते सुटले की दीड किलोमीटर चालत बसस्थानक गाठायचे. जाताना गाडीला वेळ असला तर टाउन हॉलच्या बागेत थोडा वेळ घालवायचा. सोबत वर्गातला हसन नावाचा मित्र होता. कधीतरी महिन्यातून एक दोन वेळा त्या बागेत भेळ खायची. पंधरा पैशाला ती मिळायची. रोज घेणं दोघांनाही शक्य नव्हतं. घरी गेल्यावर आई विचारायची, आठवणीने पटकर माघारी आणलीस ना, नाहीतर उद्या भाकरी कशात बांधू? I T आयला असलेल्या बबनला सिनेमाचा फार नाद. शनिवारी I T I लवकर सुटायचे. त्याच्या नादाने कुंदन नावाचा पहिला सिनेमा बघायला निघालो. बस स्थानकाजवळच या सिनेमागृहाकडे जाताना भलत्या बाया तिथे उभारलेल्या. आम्हाला बघून म्हणाल्या, बघताव कशाला लांबून, या इकडे.
त्या आपल्याला का बोलावत्यात? मी बबनला म्हणालो. चल गुपचूप, त्या धंदेवाल्या बाया असत्यात. म्हणजे? खराब असत्यात, नीट वागत नाहीत. कशा वागत्यात? ए पोरांनो, जावा पुढं बघून. तुमचं काय वय आहे का इथं उभं राहायचं? मरायचं असेल तर घुसा त्यांच्या झोपडीत. तिथून जाणाऱ्या एका शहाण्या माणसानं आम्हाला खडसावलं. मग थोडं माझ्या डोक्यात शिरलं. खाली मान घालून सिनेमागृह गाठलं. तिथं गेल्यावर सिनेमा बघायच्या अगोदरच गर्दीत माझा खिसा मारला. त्यात एसटीचा पास आणि दोन रुपयांची तिकीटं होती. हिरमसून माघारी निघालो. आत्ता तर कुठं नवीन महिन्याचा पास काढला होता. बबनने एसटीचे तिकीट काढले. रात्रीच्या गाडीनं घरी गेलो. आता सांगावं तर कसं? भाऊ लई मारत्यात याचं भीव वाटायचं. त्या रात्री जेवणही केलं नाही ना झोप लागली नाही. आईनं ओळखलं. निम्म्या रात्री मला म्हणाली ही, भारत झोपत का नाहीस? अं? काय झालंय? काय दुखायलंय का? काय नाही झालं. काय कसं झालं नाही? तुझं तोंड सांगतंय. तशीच रात्र काढली. पहाटे मात्र अंथरुणात बसूनच रडायला लागलो. भाऊ जवळ आले. त्यांना रडत रडत जे घडलं ते सांगितलं. त्यांनी कोपऱ्यात पडलेला बूट आणला. लगेच आई मध्यस्थी आली. बुटाला तिनं धरलं. म्हणाली, नका नका मारू, लेकरूच आहे ते, चूक झाली असेल. शेण खातंय का? आ भारी चूक केली. आली का भुर्दंड भरायची पाळी? शिकणं कमी आणि नाटकं जास्त. आजपासून जायचं नाही शिकाया. शेरडच घेऊन देतो, जा राखायला माळावर. त्या पासमध्ये आठवड्याची मजुरी गेली. घर भागू का याचं एकट्याचं लाड पुरवू? जाऊ द्या एवढं भार. दिवाळीच्या रेशनला मी काय ठेवल्यात मजुरीतले, तुम्ही काय द्या. कॉलेज बुडलं तर पुन्हा काय समजायचं नाही त्याला. आता काय घडलंय ते मारून परत येणार आहे काय? आता हे येणं जाणं नकोच, तिथंच खोली करून राहा म्हणावं. एक आठवड्यावर दिवाळी आली या, पुन्हा राहू द्या खोली करून. मग कसं तरी पाचशे तीस रुपये दिले. पास काढला. दिवाळीच्या सुट्टीत शेताकडे जास्त चाललो. दिवाळी काय गोड लागे ना.
माझा शर्ट थोडा उसवलेला बघून आईनं ते लगेच सुईदोरा घेऊन सकाळी सकाळी शिवून दिलं व चुकून ती सुई तिथंच जमिनीवर खवून ठेवली. बाहेरून भाऊ आले व गडबडीत त्या सुईवर त्यांचा पाय पडला. पायात खालून घुसलेली ती सुई वर आली. लगेच तालुक्याच्या दवाखान्यात जाऊन काढली. आठवडाभर भाऊचा तो पाय दुखत होता. तसेच लंगडत का होईना पण ते शाळेत काम करायचे. दुसरे सत्र सुरू झाले. पासची मुदत संपताच सामान आवरले. सामान होतच काय म्हणा, एक पत्र्याचा संदूक, त्यात तिखट मीठ, हायब्रीडचं पीठ, जर्मनचा एक ग्लास व तांब्या, दुसरा एक ड्रेस, टॉवेल, अंतराला भोरग आणि पांघराया फाटकी चादर. भाऊंनी वीस रुपये दिले. यात खोली भाडे आणि लागल्या सामानाने भागव म्हणाले. आईने गुपचूप पाच रुपये दिले. पहिल्या बसने आलो. मित्राच्या खोलीवर सामान ठेवलो. तो म्हणाला, आजच्या आज डी एड सुटल्यावर खोली बघ, घरमालक लय खडूस आहे, इथं रात्री जादा माणसाला तो राहू देत नाही. पुढच्या वर्गात करमले नावाचा दलित वस्तीतला एक गाववाला होता. त्याला सोबत घेऊन थोडा वेळ खोली बघत फिरत होतो. भाऊ म्हणाले होते, बारकी बघून खोली कर. बाहेरूनच बारकी बघून विचारायला गेलो तर तिथे संडास असायचा. खूप फिरलाव, पण परवडल अशी खोली काय भेटत नव्हती. त्या करमलेला म्हणालो मी, तू कुठे राहतोस? इथं जवळच्या गल्लीत. भाडं किती आहे? पंचवीस रुपये. तू बघायलास ना, इथं जात विचारत्यात. शेवटी मलाही एका मुसलमानानंच खोली दिली. मोप भाडं झेपत नाही, मग काय करू? आपण दोघं राहिलो तर? बघ बाबा, तुला गावाकडं नावं ठेवतील. का बरं? महारवाड्यातल्या पोरासंग कसा राहिलास म्हणतील. कुणाला कळालंय? शेवटी माझ्यासमोर त्या करमलेनं त्याच्या घरमालकाला विचारताच त्यानं पाच रुपये भाडं वाढवलं. मी तयार झालो. स्टोव, अंघोळीला बकेट, आरसा, फडा घेण्याची गरज भासली नाही. त्याच्याच सामानावर भागत होतं. त्याला पान तंबाखू खायची सवय होती. मला ते आवडत नव्हतं. नंतर त्यानं माझ्यासमोर खाणं बंद केलं म्हणा. चोरून हातावर तंबाखू चोळायला लागला की मी हाताला खालून हलवायचो. त्याची तंबाखू जमिनीवर पडली म्हणजे मला आनंद व्हायचा. तसा करमले स्वभावाने फार शांत स्वभावाचा. स्वयंपाक त्याला जमायचा. मी भांडी घासायचा, झाडून काढायचं. संक्रांतीला गावाकडे गेलो. योगायोगानं सहा महिन्यांची चाळीस रुपयांप्रमाणे शिष्यवृत्ती भेटली होती. भाऊच्या हातात ते सहारे पैसे दिले. त्यातले पन्नास रुपये मला परत दिले. म्हणाले, पुढच्या महिन्याचं भाडं वह्या व सामानाला राहू दे. आई म्हणाली, कळालंय हे खरं आहे काय? काय त्या वस्तीतल्या पोराबरोबर राहिलास म्हण, त्याची चुलती मजूरला गेल्यावर सांगत होती. हो आई, एकट्याला भाडं देणं अवघड होतं. दुसरं कोणी मिळालं नाही का? गाव नावं ठेवल. का ठेवल? तो माणूस नाही का? आला का शहाणपणा लगेच? हं? तसं नाही आई, चांगला पोरगा आहे त्यो, आपलाही खर्च वाचतोय. काशे जाऊ दे, डोक्याला लई ताप करून घेऊ नकोस. आता जात पात हळूहळू कमी होणार. बरं, आपण तरी लय वरच्या जातीचं काही तुकडं मागून खातावच ना. भाऊने आईला समजावलं. डी एड प्रथम वर्षाचा निकाल लागला. तसा डी एडला इंग्रजी विषय नव्हताच, तरीही माझा एक विषय गेला, पण दुसऱ्या वर्षाला प्रवेश मिळत होता. विषय गेल्याचं भाऊला कळलं. ते म्हणाले, सामान गुंडाळ आणि गावाचा रस्ता धर, सुपाऱ्या घेऊन जागरण गोंधळ घालत बस, त्या जागरणानं पोट तरी भागल. नाही भाऊ, आत्ता नापास झालो तर शिक्षा द्या. दुसरं वर्ष शिकत शिकत पहिला विषय नक्की काढतो. बघ तू, तुझी जिंदगी तुझ्याच हातात. करमलेचं शिक्षण संपलं. एक महिन्याचं सुट्टीतलं भाडं भरावं लागतंय म्हणून मी ती खोलीही सोडली. सुट्टीत मिळतील ती कामं गावाकडे केली. त्यातून ड्रेस घेतला. बबनचेही I T आयचे दुसरे वर्ष होते. तोही ये जा करायचं नको म्हणाला. एके दिवशी दोघांनी दिवसभर हिंडून एक लहानशी खोली बघितली. ती मुळात खोली नव्हतीच, ती लहान दुकानाची जागा होती. तिथं दुकान चालत नसल्यानं घरमालकानं तेवढंच भाडं मिळेल म्हणून आम्हाला राहायला दिलं. रात्री झोपताना तिरकस झोपावं लागायचं, एवढी ती लहान जागा होती. हायब्रिडचीच भाकर आणि हायब्रिडचंच पिठलं करून खायचं. ते बबनलाच जमायचं. बबन मात्र अधूनमधून सिनेमाला जायचाच. सिनेमा बघितल्यावर त्याचं पोट भरायचं म्हणा. त्याच्या या छंदाने त्याला वेड लावलं. या वेडामुळं त्यानं मोठं झाल्यास अनेक लहान सहान चित्रपटात भूमिकाही केल्या. या काळात मावस काका म्हणजे तात्याच्या मोटरसायकल दुरुस्ती गॅरेजवर सुट्टीमध्ये मी व बबन जाऊन काम शिकायचो व त्यांच्याच डब्यातील अर्धी अर्धी ज्वारीची भाकरी आवडीनं खायची. जवळच्या एका खाजगी वाचनालयात ही पुस्तक देवघेवीचे तीस रुपये महिना पगारावर सहा महिने मी काम केले. खूप मनातून अभ्यास केला.
पहिल्या वर्षाचा तो विषयही निघाला. वर्गात एकतीस पोरी व नऊ पोरं होती. शाळेतल्या सारखंच हसत खेळत मिळून मिसळून इथंही शिक्षण चालू होतं. एकमेकांच्या खोलीवर जाऊन अभ्यास करताना वेगळेपणा मनाला शिवतही नव्हता. खूप चांगले प्राध्यापक दुसऱ्या वर्षी भेटले होते. बघत बघत दुसऱ्या श्रेणीत माझे डी एड झाले. आता डी एडला डी टी एड असे म्हणतात. अशातच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक पदासाठी जाहिरात निघाली होती. त्याचा अर्ज भरताच परीक्षेची पत्रही आली. परभणीला परीक्षा केंद्र होतं. एसटीनं तिकीट जास्त लागतं म्हणून ट्रकनं बेरात्री पोचलो. बसस्थानक गाठलं. पोलिसांच्या प्रश्नांना उत्तरं देत रात्र काढली. झोप तर नव्हतीच. शौचालयावाल्याला दहा पैसे देऊन उरकून घेतलं. मैदानातल्या लिंबाच्या काडीनं दात घासले. तिथल्याच नळाला हातपाय तोंड धुतलं. अर्धा डझन केळी घेतलो. तीन खाऊन तीन दुपारसाठी म्हणून ठेवले. विचारत विचारत परीक्षा केंद्राकडे गेलो. ते भलतेच लांब. तसा वेळही खूप होता. बरेच विद्यार्थी आले होते. सव्वाशे जागांसाठी राज्यात म्हणे दहा पंधरा हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. परीक्षा दिली. पेपर चांगला गेला होता. ट्रकनेच लातूर गाठले. गावाकडच्या गाडीला वेळ होता. थांबून तरी काय करावं म्हणून पाटीवरल्या एसटीने निघालो. पाटीवर उतरून दोन किलोमीटर चालत गाव गाठायचं ठरवलं. एसटीत बसलो तर कधी नाही ती झोप लागली. कंडक्टर ओरडला असेल पण कळालं नाही. पुढं चार पाच किलोमीटर गेल्यावर जाग आली. कंडक्टर माझ्यावर चिडलेला. तिथं उतरून मधल्या मार्गाने चालत चालत खूप वेळानंतर घरी आलो. पदराने घाम पुसत आईनं डोक्यावर मायेचा खडबूड हात फिरवला. या परीक्षेचा उत्तीर्ण झाल्याचा महिनाभरात निकाल पोस्टानं आला. पुढं पंधरा दिवसात नोकरीचा आदेश आला. मुंबईच्या चर्नी रोडला शासकीय प्रकाशन संचालनालयात की लिपिक म्हणून माझी नेमणूक झाली होती. गावातलेच माळ्याचे दोन पोरं मुंबईला खाजगीत नोकरीला होते. त्यांचा फोन नंबर घेतला. भाऊनही त्यांना फोन करून कळवलं. लातूरहून रात्री नऊच्या गाडीनं जायचं ठरलं. दिवस मावळताना गावातून निघालो तेव्हा मला वाट लावायला गावातली बरेच माणसं जमली होती. आई तर सारखं मला जवळ घेऊन पुन्हा पुन्हा रडत होती. या सर्व वडीलधाऱ्यांचे दर्शन घेतले. गाडी गावातून हलली. माझेही डोळे भरून आलेले होतेच. एवढ्या दूरवर जायचं कसं होईल हा प्रश्न सतावत होता. सकाळी सकाळी मुंबईत उतरलो. मोठाल्या उंचच्या उंच इमारती, रस्ते, एवढी गर्दी कधी पाहिलीच नव्हती. मला न्यायला ते दोघेही आले होते.
त्यांनी रेल्वे लोकल तिकीट काढणं, प्लॅटफॉर्म ओलांडणं बरंच समजावून सांगितलं. दहिसरला ते राहत होते. तिथे जाऊन सारं आटोपलं. पुन्हा मला ते लगेच रुजू होण्यासाठी घेऊन गेले. माझ्यासाठी त्यांनी बिनपगारी रजा घेतली होती. दुसऱ्या मजल्यावर खिडकीजवळच माझा टेबल होता. तिथून समुद्र दिसायचा. बघत राहावं वाटायचं. पण कार्यालयातलं काम शिकायचं होतं. कार्यालयात अधीक्षक बारपुते, संचालक विस्पुते आणि मी सातपुते. त्यामुळं आडनावाच्या या गमतीनं मला सारे जवळचे वाटू लागले. कार्यालयाच्या हॉटेलात उधार नाश्ता मिळायचा. संध्याकाळचं जेवण खोलीजवळच्याच खानावळीत होतं. खूप भूक लागायची, त्यामुळे रट्टावून खायचो. एके दिवशी तो हॉटेल मालक म्हणाला, उद्यापासून येऊ नका, तुम्हाला जेवण देणं परवडत नाही. आम्हाला हॉटेल बदलावं लागलं. काही दिवसांनी आम्ही ज्या चाळीत राहत होतो तिथल्या तीन चार खोल्या पावसानं पडल्या. आमच्या त्या मित्राने आहे त्या खोलीची पूर्ण पगडी भरली नव्हती, त्यामुळं ती खोली सोडावी लागली. राहण्याचा प्रश्न निर्माण झाला. ते मित्र पाहुण्यांकडे राहायला गेले. नंतर कार्यालयातल्याच एका कर्मचाऱ्याच्या घरी व्हरांड्यात महिना दीडशे रुपये देऊन मी राहण्याचं ठरवलं. एके दिवशी गुरुवर्य राजाभाऊ उदगीरकर कार्यालयात भेटायला आले. ते मला आमदार निवासात घेऊन गेले. आमच्या भागातले विलासरावजी देशमुख नुकतेच आमदार झाले होते. त्यांची ओळख करून दिली. ते म्हणाले, बदलीचा अर्ज देऊन बघू. मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेले. बदलीचा अर्ज दिला. दोन दिवसांनी कार्यालयात पत्र आलं की महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन ही नोकरी मिळालेली आहे. सबब तीन वर्षे मुंबई बाहेर बदली करता येत नाही. हे पत्र बघून कार्यालयात संचालक म्हणाले, नोकरी मिळणे अवघड झालंय. परदेशात जाऊन नोकऱ्या करतात. थोडा त्रास सहन करा, पण भविष्यात तुमचे भले होईल. मोठ्या पदापर्यंत तुम्ही जाताल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.